वाइज अँड अदरवाइज या पुस्तकातील 11वी कथा, राखीच्या दिवशीच तुटले बंधन. इन्फोसिस फाउंडेशनचं काम करत असताना मला अनेक स्त्रिया भेटतात. त्यांचा स्वतःचा काहीही दोष नसताना त्यांना खूप भोगावं लागत असलेलं दिसतं. त्यांतील बऱ्याच स्त्रिया अशिक्षित असतात. त्यांची पिळवणूक होत असते. या अशा अभागी महिलांना मदत करणं हे आमच्या फाउंडेशनच्या अनेक उद्दिष्टांपैकी एक आहे. वेश्या व्यवसायात पडलेल्या अनेक स्त्रिया निर्दोष असतात, भोळ्या असतात. त्यांच्यातील अनेकींना अगदी तरुण वयात जबरदस्तीने या व्यवसायात ओढण्यात आलेलं असतं व त्यातून सुटका होणं जवळजवळ अशक्यच असतं. त्यांच्यापैकी अनेक महिला या व्यवसायातून कायमचं बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त करतात, पण ते कधीही शक्य होत नाही. याच व्यवसायात त्या अगदी लहान वयापासून गुंतलेल्या असतात. त्यामुळे त्यांना दुसरं कोणतंही काम जमत नाही. त्यासाठी लागणारं कौशल्य त्यांना अवगत नसतं. मग त्यांना नोकरी कोण देणार? त्यामुळे त्यांना उदरनिर्वाहाचं दुसरं कोणचंच साधन उपलब्ध होऊ शकत नाही. अगदी अपवादात्मक एखाद्या स्त्रीनं काहीतरी धडपड करून या व्यवसायातून स्वतःची सुटका करून घेतली तरीसुद्धा समाज काही तिचा स्वीकार करत नाही. गेली काही वर्ष या अभागी महिलांना काम करण्याचा मला अनुभव आहे. सुरुवातीला त्या माझी भेट घेणं, माझ्याशी मोकळेपणानं बोलणं टाळायच्या. पण पुन्हा पुन्हा मी त्यांना भेटायला जात राहिल्यावर त्या हळूहळू मोकळ्या झाल्या. त्यांच्या कहाण्या काळजाला हात घालणाऱ्या होत्या. त्या ऐकल्यावर काय बोलावं, काय प्रतिक्रिया द्यावी हेही अनेकदा मला समजायचं नाही. त्यांचं दुःख, त्यांच्या वेदना पाहून मनाला चटका लागण्यासारखं होई. अशीच एकदा मी स्त्रियांना भेटण्यासाठी गेले असताना मला तार भेटली. एका देवळात घरवालीचं काम करणारी ती एक मध्यमवयीन स्त्री होती. ताराकडे पाहिल्यावर ती एकेकाळी किती देखणी असेल हे लक्षात येत होतं. आतासुद्धा तिच्याकडे पाहिलं की ती निर्भीड वृत्तीची आणि उत्साहाने सळसळणारी आहे हे जाणवत होतं. ताराला लिहिता वाचता येत नव्हतं. तिला वाटलं मी शाळा मास्तरीण आहे व तिला लिहिता वाचायला शिकवण्यासाठी आले आहे. तिला शिकायचं होतं. मलाही ते आवडलं. तुम्हाला आणखी कोणी शिक्षिका माहीत असल्या तर ते मला सांगा. मला खूप शिकायचंय, लिहायला वाचायला शिकायचंय. पहिल्या भेटीतच तिनं मोकळेपणे सांगितलं, पण मी त्यांना घरी नाही हं बोलवणार. त्या जिथे सांगतील तिथे जाऊन मी त्यांच्याकडून शिकेन. तिचा तो उत्साह बघून मलाही नवल वाटलं. मला तिच्याविषयी अधिक जाणून घ्यायची इच्छा झाली.
एक दोनदा मी मुद्दाम विषय काढून पाहिला, पण स्वतःविषयी जास्त काही सांगण्याची तिची तयारी दिसेना. ती दुःखी दिसायची. तो राखी पौर्णिमेचा दिवस होता. उत्तर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमा भागातील प्रदेशात याला नारळ पौर्णिमा म्हणतात. पौर्णिमेचा हा दिवस नारळांनी साजरा करायचा. मी त्या सुमारास आमच्या वाचनालयाच्या उपक्रमाच्या संदर्भात खेडोपाडी हिंडत होते. मी अचानक परत एकदा ताराला भेटले. त्या दिवशी स्वच्छ ऊन पडलं होतं. तारा बांगड्या विकत घेत होती. मी तिच्याशी बोलायला थांबले. आता हिला काय म्हणून हाक मारावी, मी संभ्रमात पडले. मग मी तिला अक्का, म्हणजे कन्नड भाषेत मोठी बहीण म्हणून हाक मारायचं ठरवलं. तारा देवळाच्या पायऱ्यांवर बसली होती. गर्दी जरा कमी होईल म्हणून वाट पाहता थांबली होती. मी तिच्याकडे गेले. मला पाहून ती ओळखीचं हसली. ती जरा दुःखी दिसत होती का मलाच वाईट वाटत होतं, माझं मलाच कळेना. मग मी परत एकदा हसून संभाषणाला सुरुवात केली. तारा अक्का, नारळी पौर्णिमेची आज केवढी गर्दी आहे ना? आत शिरायला अजून बराच वेळ थांबावं लागेल. अचानक मला तिच्या डोळ्यांत राग तरळलेला दिसला. ती माझ्या अंगावर ओरडून म्हणाली, बाई, मला अक्का वगैरे म्हणू नका. मला त्या शब्दाची चीड आहे. ही भावा बहिणीची नाती तुमच्या जगात असतील, आमच्या नाही. तेव्हा परत मला असलं काही म्हणू नका. तुम्ही मला तारा म्हणा किंवा ताराबाई म्हणा, पण तारा अक्का म्हणू नका. आमच्या जगात फक्त एकच नातं असतं, पुरुष आणि स्त्रीचं. माझ्या डोळ्यांत पाणी आलं. तिच्या शब्दांमधील दाहक सत्य मला कळून चुकलं. माझ्यासोबत एक स्वयंसेवक होता. ताराचं ते बोलणं ऐकून त्याला राग आला. मी नक्की कोण आहे हे तिला सांगायला तो सरसावला, पण मीच त्याला थांबवलं. तारा, तुझं मन दुखावलं का मी? माफ कर हां, मी म्हणले. मी अक्का म्हणायचं कारण तुम्ही माझ्याहून मोठ्या आहात एवढंच, पण तुमचं मन दुखवायचं नव्हतं मला. माझ्या शब्दांनी वातावरण एकदम बदलून गेलं. तारा हमसामशी रडू लागली. तिच्या आसवांनी तिच्या इरकली साडीचा पदर ओलाचिंब झाला. दुकानातून विकत घेतलेल्या बांगड्या एका हातात पकडून ती दुसऱ्या हाताने डोळे पुसू लागली. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि काही न बोलता तशीच थांबले. ती निशब्द उभं राहण्याचं शब्दांपेक्षा कितीतरी बोलकं होतं. थोड्या वेळानं तिचं रडणं थांबलं, पण अजूनही ती खूप दुःखी दिसत होती. मी माझ्याबरोबरच्या मुलाला तिच्यासाठी चहा घेऊन येण्यास सांगितलं. थोड्या वेळानं थोड्या वेळानं तारा शांत झाली. ती म्हणाली, मास्तरीनबाई, मी तुमच्याशी उर्मटपणे वागले. मला माफ करा. तुमची काहीच चूक नाही. उलट तुम्ही मला अक्का म्हणून हाक मारली, मलाच मोठेपणा दिलात. आजवर माझ्याशी इतकं चांगलं कुणीच बोललेलं नाही. लोक मला कितीतरी वेगवेगळ्या नावांनी हाका मारतात. मी माझ्या तोंडानं तुम्हाला ती सांगणार सुद्धा नाही. काय वाटेल ते बोला, पण तुम्ही अक्का म्हणालात आणि लहानपणाची आठवण झाली. मग तारा भरभरून बोलली. आपल्या गरिबीविषयी बोलली. आपले आईवडील साथीच्या रोगात कसे मृत्युमुखी पडले ते तिनं सांगितलं. तिला केवळ एक लहान भाऊ उरला होता. खरं तर ती त्यावेळी स्वतःच इतकी लहान होती, पण धाकट्या भावाचा सांभाळ करण्यासाठी तिनं मोलमजुरीनं काम पत्करलं. ती 12 वर्षांची झाली आणि तिचा भाऊ 11 वर्षाचा. त्यावेळी त्यानं घाणेरड्या वस्तीत तिला नेऊन तेथील दलालात तिला विकलं. गावच्या जत्रेला जाऊया असं सांगून त्यानं तिला तिथं नेलं होतं. तो नारळी पौर्णिमेचा दिवस होता. तिथं त्या दिवशी त्या देवळाच्या पायरीवर बसलेली असताना तिच्या मनात काय चाललं असेल ते मला समजलं. तोही नारळी पौर्णिमेचाच दिवस होता आणि त्या अक्का शब्दानं तिच्या मनातील नको त्या आठवणी जाग्या केल्या होत्या. त्या आठवणींना दडपून टाकण्याचा, विसरून जाण्याचा ती जन्मभर प्रयत्न करत असेल. अशा आठवणी. राखी म्हणजे काही बहिणीने भावाच्या मनगटावर नुसता राखीचा धागा बांधणं नव्हे, भावा बहिणीमधील पवित्र बंधाचं ते प्रतीक आहे. आणि ताराचा काही दोष नसताना तिच्या स्वतःच्या भावानंच तिला पापाच्या गर्तेत लोटून दिलं होतं, तेही राखी पौर्णिमेच्या दिवशी.